balgandharva हे ब्राह्मण आहेत आणि keshavraobhosale हे maratha आहेत. म्हणजे त्यावेळच्या काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे, कारण त्यावेळेला तो ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद चालला होता, वेदोक्ताचं प्रकरण चाललं होतं, शूद्र म्हणायचं की काय म्हणायचं, kshatriya म्हणायचं, तर अरे तू त्या शूद्राचे जोडे पुसणार, हे शंभर वर्षापूर्वीचं आहे. आज काय परिस्थिती आहे? आज परिस्थिती अशी आहे की kolhapur चं केशवराव भोसल्यांच्या नावाचं नाट्यगृह, त्याला आग लागली आणि काही लोकांनी पोस्ट करायला सुरुवात केली की कुणीतरी कुठल्या तरी जातीच्या अभिमानानं हे केलेलं आहे. नमस्कार, Maharashtra Manthanमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. केशवराव भोसल्यांच्या घरची परिस्थिती गरिबीची होती, पण केशवराव कुशाग्र बुद्धीचे आणि झेप घेतली त्यांनी. अक्षरशः तुम्हाला सांगतो, आपली स्वतःची वेगळी नाटक मंडळी स्थापन केली जिचं नाव ललित कलादर्श. आणि मग ललित कलादर्शाला मामा वरेरकरांसारखे नाटककार मिळाले, खूप गाजली वगैरे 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 वगैरे. तर असे हे keshavraobhosale. आणि त्याच वेळेला बालगंधर्वांनी सुद्धा बाजूला होऊन किर्लोस्करमध्ये असायचे, ते बाजूला आले गणपतराव बोडस वगैरेंच्या बरोबरीनं, आणि त्यांनी त्यांची स्वतंत्र गंधर्व कंपनी काढली. असा तो मुद्दा आहे. म्हणजे हे दोघं जण जवळजवळ समवयस्क एकाच नाटकामध्ये प्रयोग कामं करायची आणि लोक त्यांची तुलना करायची. हो, मग शारदा कोणाची चांगली, बालगंधर्वांची की केशवरावांची, असा तो एकूण त्या काळातला नाटकाचा माहोल असायचा. आणि हे दोघंही प्रसिद्ध झाले आपापल्याप्रमाणे, दोघांच्याही कंपन्या गाजल्या. आणि हा स्वयं म्हणजे काय म्हणत त्याला, म्हणजे स्वतःच्या पायावरती स्वयमेव मृगेंद्रता. म्हणजे बालगंधर्वांना तरी त्यांच्या मस्तकावरती छत्र होतं काही लोकांचं, त्यांना खाडिलकरांसारखे नाट्यगुरू मिळाले, लक्षात घ्या. तसं केशवरावांचं नव्हतं. केशवराव स्वतःच्या कर्तृत्वानं, बालगंधर्वांनी नाटक कंपनी जी काढली ती बोडसांच्या आधारे काढली स्वतंत्र, तसं यांचं नाही. हेच अक्षरशः इतक्या लहान वयामध्ये हा मुलगाच म्हणूयात ना, त्या बाजू बाहेर पडून कंपनी काढली स्वतंत्र, आणि दोन कंपन्यांच्या स्पर्धा व्हायला लागल्या. आणि इतकंच नव्हे तर तुम्हाला सांगतो, त्यांचे फॅन क्लब निर्माण झाले. बालगंधर्वांना मानणारे लोक, रसिक प्रेक्षक, आणि केशवरावांना मानणारे लोक. आणि त्या काळामधला हॉट केक म्हणजे मानापमान नावाचं नाटक, जे पहिलं नाटक संगीत नाटक. त्याच्या अगोदर कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी नाटकं लिहिली होती, पण कोणती गद्य नाटकं होती. संगीत नाटक त्यांनी म्हणजे काय की संगीत नाटकाला पूर्ण वेळ नाटक करावं लागतं. हे पूर्ण वेळ नाटककार का नव्हते, तर ते केसरीचे संपादक उपसंपादक असायचे. मग टिळकांना जेव्हा शिक्षा झाली आणि टिळक मंडले सहा वर्षांसाठी गेले, त्यावेळेला दोघांच्या खांद्यावरती धुरा होती केसरी मराठाची, maratha इंग्रजी पत्र, एक केळकर, नचीम केळकर, आणि दुसरे अर्थात कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर. तर दोघांचं पटेना, म्हणून एक दिवशी खाडिलकरांनी निर्णय घेतला की आपलं केळकरांचं पटत नाही, आपण केसरी सोडायचा, आणि केसरी सोडून ते मुंबईला आले.
आणि त्यांनी मग ठरवलं की आता आपण संगीत नाटक लिहूयात. तर पाच नाटक झाली होती, पाच नाटकं लिहून झाली होती गद्य. आणि आता हे पहिलं मानापमान नावाचं नाटक, तर पंचशरे गद्य वगैरे वगैरे ते फार त्या काळात गाजलेलं एक पद असायचं नमनाच्या वेळेला गाणं, की पाच नाटकं यांनी लिहिली. आता बघा हे सहावं म्हणजे आता तसं पहिलं संगीत म्हणून वगैरे वगैरे वगैरे. तर ते नाटक लिहिलं, त्याला गोविंदराव टेंबेंनी चाली दिल्या पदांना आणि खूप महाराष्ट्रामध्ये नाटक गाजलं. म्हणजे धैर्यधर आणि भामिनी यांची एक फिक्टिशियस अशी ती लव्ह स्टोरी होती. आणि आता तिथे पहा, तिथे म्हणजे कुठे गंधर्वांच्या कंपनीमध्ये जोगळेकर, नानासाहेब जोगळेकर धैर्यधराचं काम करायचे आणि balgandharva हे भामिनीचं काम करायचे. आता इकडे ललित कलेमध्ये हे काम कोणा करायचे? केशवराव. कोणाचं? धैर्यधराचं काम करायचे. आता अनेक प्रेक्षकांना असं वाटायचं, रसिकांना महाराष्ट्रातल्या, की अरे असा एक प्रयोग होईल का की ज्या प्रयोगामध्ये balgandharva भामिनी असतील आणि keshavraobhosale हे धैर्यधर असतील. असं ते आता खरं आत्ताच्या सारखं तेव्हा ए आय वगैरे असतं की नाही तर करून टाकलं असतं लोकांनी, पण तसं काय तेव्हा नव्हतं. पण तशी संधी एक दिवशी, त्याला संधी नाही म्हणायचं, तसा प्रसंग आला. कसा आला प्रसंग तुम्हाला सांगतो की ही सगळी नटमंडळी होती ना, ती लोकमान्य टिळकांची भक्त होती आणि नंतर महात्मा गांधींची भक्त बनली. लोकमान्य ते महात्मा या माझ्या द्विखंडी ग्रंथामध्ये मी महाराष्ट्रातल्या नाटक मंडळींचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे स्वराज्याच्या चळवळीमध्ये यासंबंधी विस्तृत लिहिलेलं आहे, तुम्ही जरूर ते पहा. त्याच्यामध्ये सुद्धा हा प्रसंग आलेला आहे. तर असं पहिल्यांदा वाटलं ते प्रभाकर शिलोत्री नावाच्या सद्गृहस्थांना. ते बँकर होते आणि आपल्याला कल्पना आहे की आत्ता आपल्या पिढीमधल्या ज्या आपण बघितलेल्या अभिनेत्री आहेत, म्हणजे उदाहरणार्थ ती काजोल, तनुजा, नूतन, मग शोभना समर्थ, तर ते शोभना समर्थाचे वडील शिलोत्री म्हणजे प्रभाकर शिलोत्री, तर त्यांचा सुद्धा या नाटकवाल्यांना वगैरे खूप आश्रय असायचं, त्यांना वाटायचं हे झालं पाहिजे असं, पण ते कसं होणार, कोण करणार? तर मग टिळक वारले आणि टिळक वारल्यानंतर स्वराज्याच्या लढ्याची सूत्र महात्मा गांधींकडे आली आणि सूत्र महात्मा गांधींकडे आल्यानंतर महात्मा गांधींनी पहिल्यांदा काय निर्णय घेतला असेल महत्त्वाचा, तर एकीकडे असहकारितेची चळवळ सुरू होतीच, ती त्यांनी सुरू केली होती. तर स्वराज्याची चळवळ चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही, त्यासाठी पैसा पाहिजे. आणि आता उदाहरणार्थ त्यांनी काही काही गोष्टी अशा नवीन सुरू केल्या की राष्ट्रीय शिक्षण नावाची गोष्ट जी टिळकांच्याच काळात सुरू झाली होती ती पुढं न्यायची आणि सरकारी शाळांमध्ये आपली मुलं पाठवायची नाहीत, असा एक म्हणजे बहिष्कार. पण आता नवीन शाळा काढायची, तिथल्या शिक्षकांना पगार द्यायचा, पैसे कुठे आणायचे ना, पण पैसे लागणार आहेत. म्हणून महात्माजींनी काय केलं की एक कोटी रुपये स्वराज्य फंड उभा करायचा आणि मग त्याच्या व्याजातनं वगैरे असा खर्च करायचा. आणि त्याला नाव काय द्यायचं मग, तर त्याला नाव द्यायचं लोकमान्य टिळक यांचं. लोकमान्य टिळक स्वराज्य फंड सुरू केला महात्मा गांधींनी आणि ठिकठिकाणी जाऊन पैसे लोकांच्याकडे विनंती करून जमा करायला लागले. तर पहा बरं का, त्या काळामध्ये एक कोटी आहे आणि लोक पहिल्यांदा हसले की यांना एक कोटी कोण देणार आहेत. कारण तुम्हाला सांगतो, त्याच्या अगोदर काही वर्ष व्हिक्टोरिया राणीची जुबिली झाली, मला वाटतं सिल्वर जुबिली असेल ती कदाचित, सिल्वर नाही सॉरी डायमंड जुबिली असेल काहीतरी पंच्याहत्तर किंवा काय असेल ते. तर तेव्हा अशाच प्रकारचा फंड तिच्या स्मारकासाठी केला होता गोळा इथल्या लोकांनी, बावन्न लाख जमले, एक कोटी वगैरे नव्हते. तर हे लक्षात घ्या. तर गांधीजींनी जमवले ना पण, आणि ते एक एका वर्षात ती प्रतिज्ञा केली होती, एका वर्षात जमवले. तर सगळ्या लोकांना वाटायला लागलं की महात्माजींच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, स्वराज्य फंडात आपलाही वाटा पाहिजे. नट मंडळींना वाटायला लागलं, नाटक मंडळांना वाटायला लागलं. तर कुणीतरी अशी कल्पना काढली की संयुक्त मानापमान balgandharva यांची गंधर्व कंपनी आणि keshavraobhosale यांची ललित कलादर्श कंपनी यांनी मिळून जर प्रयोग केला तर खूप त्याला लोक येतील आणि तिकिटाचा दर जास्त ठेवायचा ना, म्हणजे खास प्रयोग असणार आहे तो. दुसरे एक नाटक होतं, पण त्याची चर्चा नाही करायची आपल्याला, त्याचा पण संयुक्त प्रयोग झाला. तर आता हे सगळं झालं, पण हे करणार कोण हा प्रश्न आला. त्यांना सांगायचं कुणी? तर मग ही काही मंडळी निघाली त्यांच्याकडं मध्यस्थी करायला. त्याच्यामध्ये यांचे दोघांचे एक फॅन असणार म्हणूयात आपण, दामोदर सावळाराम येंदे नावाचे प्रकाशक होते, तेही होते, आणखीन काही लोक होते. ते गेले, दोघांच्याकडे गेले आणि त्यांनी विनंती केली की तुम्ही दोघं काम कराल का एकत्र? तर केशवरावांचा प्रश्नच नव्हता, केशवराव स्वतंत्र होते ना, त्यांच्या कंपनीचे तेच मालक. बालगंधर्वांची गोष्ट तशी नव्हती. बालगंधर्वांनी तसा प्रयोग करू नये त्यांच्याबरोबर असं म्हणणारे लोक बालगंधर्वांचे हितचिंतक, त्यांच्या कंपनीशी संबंधित म्हणजे खुद्द लेखक खाडिलकर हे होते. संगीत देणारे बालगंधर्वांच्या अनेक नाटकांना संगीत गुरु भास्करराव बखले ते होते. बघा आता कल्पना करा तुम्ही, बालगंधर्वांनी ऐकलं नाही आणि खरोखर तशा प्रकारचा प्रयोग मुंबईच्या बाटलीवाला थिएटरमध्ये झाला. आणि तो प्रयोग होते म्हटल्यानंतर महाराष्ट्रातल्या लांब लांबचे, कुणी विदर्भातले, कुणी निजाम स्टेटमधले असे श्रीमंत लोक आगाऊ तिकीटं काढून तिथे आले आणि तो प्रयोग झाला. मुकुंदराव जयकर होते बॅरिस्टर हा घडवण्यामध्ये वगैरे वगैरे वगैरे. आता काही लोक असे होते बालगंधर्वांच्या याच्यामधले, वर्तुळामधले, की बालगंधर्वांनी का काम करून येते भामिनीचं, त्याचं कारण असं आहे की त्या मानापमानमध्ये एक प्रयोग आहे, एका एक प्रवेश आहे. त्या प्रवेशामध्ये काय आहे की हा हिरो आहे धैर्यधर आणि ही त्याची प्रेयसी आहे, तर तो काहीतरी जिंकून बिंकून येतो, युद्ध विद्ध. आणि त्या त्या काळची स्त्रिया म्हणजे पत्नी काय करणार, समजा पत्नीचं काम काय असणार आहे, तर बाबा त्याचं स्वागत करायचं, त्याला ओवाळायचं, पराक्रम करून आलेला आहे. मग त्याला पोशाख उतरवायला मदत करायची, त्याचं ते काय मंदिर वगैरे असतो डोक्यात घातलेला तो उतरवायचा, इत्यादी इत्यादी इत्यादी. म्हणजे मध्यमवर्गात ही परवा, म्हणजे जरी मध्ययुग गेलं तरी देखील मध्यमवर्गात बायका नवऱ्याचा कोट उतरवायला मदत करायची. बघा तुम्हाला कल्पना आहे, परवा परवापर्यंतची गोष्ट आहे. तर हा जो शेवटचा सीन म्हणूयात आपण, जवळजवळ एका तंबूमध्ये सगळा तो हे असतो, शामियाना म्हणूयात त्याला, आणि त्या शामियानामध्ये हा सगळा प्रकार घडत असतो. आणि तेव्हा ती भामिनी जी आहे ना, ती त्याच्या हातात ती तलवार येणं वगैरे वगैरे वगैरे, आणि त्याच्याही लक्षात येतं. आता भामिनी ही भामिनी म्हणून नसते आलेली, पुढे वनमाला नावाच्या दुसऱ्या एका रूपामध्ये ती वावरते. आणि हे चालू असताना शेवटी काही पदं होतात, ती पदं त्या काळात खूप गाजलेली, उदाहरणार्थ प्रेम, सेवा, शरण इत्यादी इत्यादी. आणि सगळ्यात महत्त्वाचा क्लायमॅक्स मुद्दा तिथे येतो, तो कोणता, की त्या धैर्यधराच्या पायामध्ये जे चढाव असतात, त्यांना काय म्हणूयात आपण, म्हणजे जोडे म्हणूयात सरळ सरळ, ते तिने काढायचे आणि पुसायचे आपल्या पदराने. असा तो सीन होता की ज्याच्यावरती बालगंधर्वांच्या काही चाहत्यांचा आक्षेप होता की त्या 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 तू कसं काय हे करणार वगैरे वगैरे वगैरे. तर तो नेमका कळीचा मुद्दा, म्हणजे मर्मस्थान ज्याला म्हणतो आपण, त्या काही मंडळींचं असं म्हणणं होतं की balgandharva हे ब्राह्मण आहेत आणि keshavraobhosale हे maratha आहेत. म्हणजे त्यावेळच्या काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे, कारण त्यावेळेला तो ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद चालला होता, वेदोक्ताचं प्रकरण चाललं होतं, शूद्र म्हणायचं की काय म्हणायचं, kshatriya म्हणायचं, तर अरे तू त्या शूद्राचे जोडे पुसणार, असा आक्षेप घेतला होता काही लोकांनी, आणि म्हणून ते आले नाहीत त्या कार्यक्रमाला वगैरे वगैरे वगैरे. असो, पण पण आणि हा मुद्दा महत्वाचा आहे, balgandharva हाडाचे कलाकार होते. balgandharva हाडाचे कलाकार होते, त्यांनी ठरवलं की तो सीन करायचा. आता केशवरावांना ते पटत नव्हतं की अरे म्हणजे तो काही त्यामुळे नव्हे की त्यांच्यावरती परत लोक काहीतरी चर्चा करणार, आणखीन मग त्यांना त्रास होणार कदाचित त्यांच्या आतल्या वर्तुळात, म्हणून जेव्हा त्यांचे जोडे घेऊ लागले balgandharva केशवरावांचे असे, तर बाल केशवराव म्हणाले, नको दादा हे नका करू. म्हणजे हे तिथं बस स्टेजवरती आहे, नाटकात आहे हे, म्हणजे नाटकातलं नाटक आहे असं म्हणूयात आपण. म्हणजे ही समोरची व्यक्ती जी आहे म्हणजे balgandharva, ती भामिनी आहे खरं तर, पण ती तिच्याकडे आता हे balgandharva म्हणून पाहायला लागले keshavraobhosale, आणि स्वतःकडे धैर्य धरून धैर्यधर म्हणून न पाहता केशवराव म्हणून पाहायला लागले. आणि त्याच्यातला एक मुद्दा काय की balgandharva वयाने मोठे होते एक दोन वर्षांनी त्यांच्यापेक्षा, पण आतला मुद्दा हा आहे आणि जो केशवरावांना माहिती आहे, म्हणून केशवराव त्याच्यावरती हरकत घ्यायला लागले, आक्षेप घ्यायला लागले, की करू नका म्हणायला लागले. परंतु balgandharva म्हणाले नाही नाही करू देत म्हणून. आणि बालगंधर्वांनी चक्क ते जोडे घेतले त्यांच्या पायातले आणि आपल्या पदराने म्हणजे भामिनीनं या ठिकाणी ते धैर्यधराचे जोडे पुसले. हा मोठ्या कलावंतांचा, म्हणजे ते स्वतःकडे कलावंत म्हणून बघतात, ते कला सादर करताना आपली जात विसरून गेलेले आहेत, पण बाकीचे लोक कुठे तसं करतायत. म्हणजे तो जो काळ होता त्याला आता शंभर वर्ष झाली जवळजवळ, त्या काळातली काही त्या काळातल्या काही गोष्टी मला आजही रेंगाळल्यासारख्या दिसतात आणि म्हणून ते एक चिंतेची बाब आहे. म्हणजे आता दुसरा मुद्दा, दुसरा एक प्रसंग सांगतो केशवरावांच्या जीवनामधला. शारदा नाटकामध्ये ते शारदेचं काम करायचे आणि प्रसंग असा असतो की शिवमंदिरामध्ये तो जो कोदंड असतो, म्हणजे ज्याचं पुढं लग्न होतं शारदेशी, तो तिथे आलेला असतो. पण आलेला असतो म्हणजे कुणीतरी यती संन्यासी म्हणून नाही, परंतु कुणीतरी चांगला एक तपस्वी अशा प्रकारचा ब्राह्मण म्हणून तो तिथे आलेला असतो. आणि त्याचं दर्शन घ्यायला शारदा आणि तिच्या मैत्रिणी वल्लरी वगैरे या सगळ्या जातात. आता हा कार्यक्रम कोणाच्या वतीने होता तोपर्यंत केशवरावांची कंपनी आलेली नव्हती. ही कंपनी स्वदेश हितचिंतक म्हणजे धनुभाऊ निमकरांची कंपनी होती आणि बहुधा नागपूरला किंवा अमरावतीला हा प्रयोग सुरू होता. आणि त्यावेळेला कसं असतं की त्या सगळ्या मुली त्या कोदंडाच्या पाया पडतात, ती वल्लरी पाया पडली उदाहरणार्थ. आणि ज्या वेळेला शारदेवरती वेळ येते पाळीची, तिचे दर्शन घेण्याचं त्या साधूचं, त्या ब्राह्मणाचं, आणि केशवराव, <laughs> ते केशवरावच म्हणतो मी, म्हणजे शारदा, केशवराव असे वागतात दर्शन घ्यायला, पण ते पुरेसे वाकले नाहीत आणि नीट दर्शन घेतलं नाही असं त्यातल्या काही लोकांना वाटलं. आता कॅज्युअली अशा गोष्टी होऊ शकतात एखाद्या वेळेला, नाही असं नाही. आपण गृहीत धरूयात की तसं घडलं की केशवरावांनी ज्या पद्धतीने एरवी कुणीतरी कोणाचं तरी दर्शन घेतलं ज्येष्ठ पूज्य माणसाचं, तसं नाही घेतलं, काहीतरी त्याच्यात राहिलं समजा, ओके मान्य. तर त्यावेळेला ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद परत चालू होता, परत म्हणजे अगोदरची गोष्ट आहे, मगाच्या मानापमानच्या सीनच्या अगोदरची गोष्ट आहे. आणि प्रेक्षकांच्या मधल्या एका ब्राह्मणाला असं वाटलं की कोदंडाचं काम करणारा जो कोणी जे कोणी पात्र आहे ते ब्राह्मण आहे, आणि हा जो केशवराव आहे तो आत्ता शारदेचं पा काम करतोय, तो ब्राह्मणेतर आहे, maratha आहे. आणि मग म्हणून तो मुद्दाम म्हणजे shahumaharaj आंच्या चळवळीतनं त्याला प्रेरणा मिळाली की काय, नीट वाकत नाही, नीट दर्शन घेत नाही, म्हणून तो तिथे जाब विचारायला स्टेजवरती आला. Look at. आणि मग काय, तो आल्यानंतर आणखीन काही लोक आले, दुसऱ्याही पार्टीचे लोक आले आणि स्टेजवरती जणू काही ब्राह्मण ब्राह्मणेतर यांचा दंगा सुरू झाला. हे पाहिल्यानंतर जनुभाऊंच्या लक्षात आलं की आता आपल्या हाताबाहेर परिस्थिती गेली. जनुभाऊंनी त्यांना गपचूप मागच्या दारातून काढलं आणि बाहेर निघून गेले. हे शंभर वर्षापूर्वीच आहे. आज काय परिस्थिती आहे? आज परिस्थिती अशी आहे की kolhapur चं केशवराव भोसल्यांच्या नावाचं नाट्यगृह, त्याला आग लागली आणि काही लोकांनी पोस्ट करायला सुरुवात केली की कुणीतरी कुठल्या तरी जातीच्या अभिमानानं हे केलेलं आहे. शंभर वर्षात आपली प्रगती झालेली नाही हे मला अत्यंत खेदानं नमूद करावंसं वाटतं. धन्यवाद.